गोलटी नको, मागे घे.
ऋती, असा पडला पाहिजेस ना. अरे अरे अरे, काटा म्हणलं. अरे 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 अरे. 7 ते 8 मिनिट.
तो आला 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 वर.
ए, खाली जा रे बाळा. तो गाईज, आपले खडखड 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 वाजतंय. Okay, done. Hello guys, welcome back to our new vlog. कसे आहेत सगळे? टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो थेट कोकणातून. तर आता आम्ही चाललोय कोईन लावायला. आम्ही तिघे पण आहे, मुन्ना आहे माझ्यासोबत आणि हा इकडे माझ्या मागे बसलाय ऋतिक आमचा. सो आम्ही तिघे जण चाललोय आता. आमचे धनुशेठ आले तिकडे. सो आता आम्ही चाललोय खेकड्याचा ट्रॅप लावायला, खेकडे पकडायला. सो आता बघूया पाणी कमी झाले का. सकाळी गेलो तेव्हा पाणी जास्त होतं. सो आता जर का कमी असेल तर आम्ही लावणार आहे. आतमध्ये त्यांना खायला वगैरे पण घेऊन आलोय. सो सक्सेसफुल होऊ दे सकाळपर्यंत हा ट्रॅप. सो सकाळी समजेल आपल्याला आता रात्रभर किती खेकडे मिळतात ते. हे इकडे आमच्या गावचे खोत, प्रकाश खोत. इथनं जाता वरती चढ.
वर चढू?
हा, नाही, वरती कशाला, इथनं जायचं आपल्याला. हे थांब फक्त, टायर सर्कल, थांब, टायर सर्कल मुन्ना.
कसं सारखं मी आहे ना.
मुन्ना, गाडीचा टायर सर्कल हा. ट्रिपल सीट आहे आपण, पडलो तर सालं नाही.
मी पाय लावलाय, मी पाय लावलाय.
मी बरोबर मधीच बसलोय, उडी पण टाकता येणार नाही मला. बघा, गाडी आपली इकडे पार्क केली आहे मस्तपैकी हिरव्या रानात. कुठे लावूया बोल? कर्दीच्या कोंडीत लावायचा की वरती लावूया?
इथे लावून बघू आज.
कर्दीच्या कोंडीत पाणी माप असेल पण.
एका साईडला लावू, तिकडे दगडी चुकून लावू.
पडशीला, लागल पायाला. सो गाईज, आपला ट्रॅप हा इकडे रेडी झालेला आहे. हा, सो आता लावायचं कुठं? हा शपथ, आता पडलो असतो. तर लावायचं कुठं त्यासाठी आम्ही जरा कन्फ्यूज आहे, पण कळत नाही आहे. हा इथे लावायचा असा आमचा प्लॅन चालू आहे. पाणी रात्री मोठा आला तर तिथनं जाईल वाहून.
कुठं खाली किरवा नाही येणार, वरती इकडे वरच्या साईडला लावला ना आपण, अब इथं वरच्या साईडला लावला ना तर मग आपल्या ह्याचा खायचा आहे ना तो सगळा पाण्यानं खाली खाली जाईल स्मेल, आणि मग खेकडे वरती येतील आपल्या ह्याच्यात.
अरे आता पाणी पाऊस पडला तर काय करणार आहे?
पाऊस पडला तर जाईल, पण आपण बांधून ठेवू ना. हे का काते आणलाय आपण. ऋती असा पडला पाहिजेस ना. <laughs> अरे अरे अरे
गोलटी नको भागे घे.
तो मित्रांनो आता आपली कोईन लावून झाली. आता फक्त दगडीचा सपोर्ट लावायचा आहे थोडासा, जेणेकरून आपली जो कोयनीचा डब्बा आहे तो वाहून नाही गेला पाहिजे. म्हणून मग हा दगडीचा सपोर्ट त्याला लावायचा, म्हणजे कोईन एकदम फिट बसते. जर का चुकून रात्री पाऊस मोठा झाला तर ती वाहून जाणार नाही. आणि त्याला मग आम्ही दोरीने पण बांधून ठेवतो, म्हणजे ती कोईन वाहून जात नाही. तर आता झाले बऱ्यापैकी लावून. So let's go. So guys आपली कोईन आता लावून झाले फायनली. आता उद्या सकाळी बघूया आपल्याला किती खेकडे मिळत आहेत.
तो चलो, let's go, आता घरी जायला निघूया. होप सो गाईज, आपल्याला सकाळी 4-5 तरी खेकडी मिळाली पाहिजेत अशी अपेक्षा आहे, पण मिळतील मला तेवढा कॉन्फिडन्स आहे, कारण की आमचा तो एकदम मेन स्पॉट आहे तिथला खेकड्यांचा. दरवर्षी मी तिथेच लावतो कोईन. सो मोस्टली मिळतातच, 6, 7, 8 असं त्या तेवढ्या रेंजमध्ये मिळतात. पण यावर्षी मिळतील की नाही माहीत नाही, कारण की पावसाचं काय खालीवर सांगू शकत नाही. सो आता मी सगळं भिजलो आणि गारटलोय पण भरपूर. मुन्ना शेठ इकडे आमचे निघाले गाडी घेऊन, रायडर. सो आता डायरेक्टली आम्ही सकाळी येणार काढायला आणि परत मला उद्या सकाळी वर्किंग पण आहे, सुट्टी तर नाही आहे आपल्याला गणपतीची. सो आता चलो, आता मुन्ना भिजणार आहे सगळा. चल सावकाश चल, नाहीतर सालं काढशील. <laughs> गवतावरून घे बाबा पहिली. सो गाईज, आत्ता वाजले सकाळचे 8 आणि मी निघालो आता ती आपण काल लावलेली कोईन काढायला, जे खेकडे पकडायला ट्रॅप लावला होता तो काढायला चाललोय. आता पाऊस चालू झालाय, पाऊस पण पडतोय. आमचे दोन फंटर आहेत, काल आले होते, ते झोपलेत 8 वाजले तरी, कारण की रात्री जागरण झालंय. सो दीदीला घेऊन आलोय आता.
नवीन
तर आता बघूया आपल्याला किती खेकडे मिळत आहेत ते. सो गाईज, आता आपल्याला नशीब किती साथ देत आहे माहीत नाही. एकतर मी दीदीला आणले, त्याच्यामुळे टेन्शन आहे मला भेटतील की नाही ते.
माझा पाय चांगलं.
<laughs> तिचा पायगुण तेवढा चांगला नाहीये. सो आपल्याला भेटायला पाहिजेत, होप सो भेटतील, 4-5 तरी मिळाले पाहिजेत, कारण की काल भरपूर मेहनत घेतली आपण.
ठीक आहे.
काटा म्हणलं, अरे, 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 अरे.
फॉरेनरला एवढंसं लागलंय, त्याचं किती कौतुक करतोय बघा. हो हो, मला पोहायला येत नाही. पिशवीप्रमाणे आहेत काय? इकडे ये ना.
गाडी निघाली होती आता.
तो आला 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 वर.
7 ते 8. ए खाली जा रे बाळा. तो गाईज, आपले खडखड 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 वाजतंय. मोप आहेत, मोप आहेत, मोप आहेत गाईज, मोप आहेत. 6 ते 7 खेकडे असतील असा अंदाज आहे, पण बघूया. ओ my God, भले मोठे मोठे खेकडे.
Let me see.
दाखव, हे बघ कसे फिरतायत गाईज. एक नंबर. आपला ट्रॅप एकदम सक्सेसफुल झालाय गाईज. ए लवडी ललित, वरती नका येऊ. एक, दोन.
अरे दोन हाताने पकड दे, पिशवी पकडते मी. त्याचा अंगडा बघ कसा आहे. तो वाला माझा आहे हा, मोठा.
चल, एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात. आता डायरेक्ट अशीच पलटी मारूया.
येणारच नाही.
अशी नाही येणार. किती खेकडे बघा भेटलेत बघा काय आपल्याला. एकदम फुल ट्रॅप. आलो बरं आला.
चल.
ये पलटी मार.
पैसा पलटी मारणे का? कसे ते येणार सगळे आता.
पिशवी धर, पिशवी धर, पिशवी सरळ धर. आलीत काय? सोड.
आली आली आली, पकड पकड.
ओ गाईज, एकदम पिशवी आपली पॅक. झाकून झुपूक झाकून झुपूक. ए वरती येऊ नका रे बारानो, वरती येऊ नका. आता हे बारक्याला मारतील.
बघू.
चला.
तू बिचारा अडकून आलाय.
चल, ती लावून जाऊ शकते. छत्री घे. सो गाईज, आता आपल्याकडे अजून थोडंसं मटेरियल आहे आतमध्ये त्यांना खायचं.
कुठे जायचंय?
सो आपण अजून एक वरच्या कोंडीत, ही कर्दीची कोंड होती आमची, सो या कर्दीच्या कोंडीत झालाय प्लॅन आपला ट्रॅक सक्सेसफुल. सो आता उद्यासाठी आपण आता तिथे वरच्या कोंडीत एका लावणार आहे. बघूया तिथे मिळाले तर मिळाले. सो उगाच वेस्ट नको जायला म्हणून जाता जाता लावून जाऊया. सो चलो, let's go. चल पटापट, चल ना पटापट. म्हणजे सँडल घालून चालणार तू आता. चल पटापट. काय बसपुकडी घालतेस? शेट पडताना आला नाही, मी स्टॉप केली होती नेमकी. तुला इकडे पलीकडे यायला लागणार आहे. पोहत ये, पोहत ये.
ही बघ, काढून ठेवले.
Okay, done. नाही दाखवायची.
गायज, ही बघा आमची मम्मी.
घेऊ कधी नाही ती.
आता बोल ना, आता बोल.
तिला आपल्या बाळांवर विश्वास नाहीये.
अगं नाही, अरे बघू दे ना, मी भाकरी बांधणारच नाही.
नाही दाखवायची आम्हाला, आम्हाला दाखवायचीच नाही.
बबडू, तुझं नाक पकडेल ती.
हो बघितलं.
अरे अरे अरे, हाय घातला का बघू दे. आता मग भेटली.
ओ टोप टप घे, टपातच दाखवणार, त्याशिवाय नाही दाखवणार.
टप नाही तरी.
मग टोप घेतो आपला जर्मनचा टोप मोठा, तो बघ, तो काढ.
अरे बादली भरली.
ये लवकर.
अरे होते का?
हा
असा सांबारा खायचं.
ए, मी आज नाही, मी उद्या येणार आहे मम्मी.
मम्मीला माझ्या तिरगड्यांचा असा सांबार असायचा आहे.
मी उद्या येणार आहे, आज नाही केला पाहिजे मला.
तू उद्या आलीस तर काय झाला?
चल.
तू गेली एखादा
अरे पण माझ्या मित्रांना दाखवायचं मला व्हिडिओ आपला सांबार कसा बनवता.
हा, मग तू मम्मी बनवेल, व्हिडिओ करून ठेवेल. आता आज उकडून ठेव.
एखादा नाव देऊन. मोठे आहेत, मोठे आहेत रे.
हे पिवळं हत्यार आहे, पिवळं हो ना, कसं आहे?
मस्त.
ओ वरती येऊ नका.
जाते ते झाकण ठेव, झाकण ठेव, बाहेर गेला तर भेटणार नाही.
नाही जात. ए वरती येऊ नका रे. ले बस. टोप कसे आहेत पिवळे हत्यार आहेत एकदम.
सांबार मस्त सांबार येते भेटले.
तो मोठावाला आहे ना अंगडा, ते दोन माझे आहेत.
त्याला स्टिकर लावून ठेव.
ते तर मोठ्याच
अरे जाईल ना ते, झाकण ठेव.
नाही जाय.
तिथे गेलं तर भेटणार नाही हा.
अरे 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 ताकद बघ किती आहे त्याच्यात.
आताच्या किरण काय करतोय? चावला तर सोडणार नाही.
बाबूने यावाला 4-5 पकडला नसतील.
अरे
ए ए, हा कुठं चालला?
या या उलटा कुठे फिरतो रे?
अरे तो निघाला तो बघ.
ए खाली हो, ए खाली ये. सो गाईज आता चलो, आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता बघितलं तुम्ही खेकडे किती पकडले ते. आम्ही अजून एक ट्रॅप लावलेला आहे आपण, सो तो पण उद्या बघूया काढून आता. सो आता मला जायचं आहे वर्किंगला. सो चलो बाय बाय, टेक केअर. जे कोणी चॅनलला बघताय त्याने पटापट चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चलो बाय बाय बाय.